बटाटा खिसून त्याचा रस काढावा आणि थोडे मध घालून तो फेसपॅक पंधरा मिनिटं चेहऱ्यावर लावून ठेवा. चेहऱ्यावरील काळसरपणा दूर होतो. जेवताना वरून कधीही मीठ घेऊ नये, त्यामुळं रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर वाढू शकतं. सकाळी दोन भिजवलेले अक्रोड खाल्ल्यानं चेहरा उजळतो आणि केस मजबूत होतात. जमिनीवर झोपल्यानं पाठदुखीमध्ये आराम मिळतो. कारले रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करते आणि वजन कमी करण्याबरोबरच मधुमेहावर गुणकारी आहे. ब्लॅकबेरीचं सेवन केल्यानं दातांची समस्या आणि श्वासांची दुर्गंधी दूर होते. डास चावल्यानंतर आग किंवा खाज येत असल्यास त्यामुळं यावर लिंबाचा रस लावल्यानं आराम मिळतो. जे लोक आहारात जास्त साखर खातात ते लवकर मधुमेहाचे शिकार होतात. ज्यांची त्वचा खडबडीत आणि कोरडी आहे त्यांनी नाशपतीचं सेवन करावं. पाय मुरगळला किंवा सुजला असेल तर हळद, मीठ, तेल एकत्र करून कोमट करा, त्याचा लेप लावा, यानं आराम मिळतो. खूप जास्त वेळ मान वाकून काम करणे किंवा झोपताना जाड उशी घेतल्यानं नसांवर दाब येतो, त्यामुळं मानेमध्ये वेदना सुरू होतात. म्हणून मानेचा व्यायाम सुरू करा. अंगावर काळा धागा बांधल्यानं तुमचं आरोग्य चांगलं राहतं आणि असं मानलं जातं की लहान मुलांच्या कमरेवर किंवा पायामध्ये काळा धागा बांधावा, यानं कुणाची वाईट नजर लागत नाही. जास्त खोकला येत असेल तर हिरडा उगाळून तो सकाळी मधासोबत घ्यावा, यानं जुना खोकला देखील बरा होतो. शरीरातील ताकद वाढवण्यासाठी मोड आलेली हरभरे, टोमॅटो, कांदा, लिंबू, डाळिंबाचे दाणे एकत्र करून सकाळी नाश्त्यात खावे, यामुळे दिवसभर एनर्जी मिळते. लहान मुलांच्या तळव्यांना विक्स लावल्यानं त्यांच्या छातीतील कफ निघून जातो आणि सर्दीपासून आराम मिळतो. गरम दुधासोबत जिलेबीचं सेवन केल्यास कंबरदुखी आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. जे लोक काकडीचं सेवन करतात त्यांच्या रक्तातील शुगर वाढण्याचा धोका कमी होतो आणि हृदय निरोगी राहतं. ताप कमी होत नसेल तर गुळवेलीचा तुकडा ग्लासभर पाण्यात उकळावा आणि पाणी अर्धं झालं की ते कोमट पाणी, यामुळं ताप लवकर बरा होतो.